राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा महानियुक्ती महामेळावा व बूथ कार्यकर्ता मेळावा दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी मराठी पाटील समाज सभागृहात संपन्न झालाय. यावेळी माजी मंत्री गुलाबराव गावंडे, प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे व प्रदेश संघटक सचिव रावसाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्यात उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीमध्ये खामगाव मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोडण्यात यावा अशी मागणी रेटून धरली, अशी माहिती ओबीसी सेलचे निरीक्षक संजय बगाडे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. राष्ट्रीय काँग्रेस प्रदेश अध्यक्ष जय जयंतराव पाटील यांच्याकडेही ही मागणी करण्यात आली. तसेच त्यांनीही जागा वाटपाच्या वाटाघाटीमुळे खामगाव मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याबाबत सकारात्मक प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले असून बूथ बांधणी पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार खामगाव मतदारसंघातील बूथ बांधणी पूर्ण झाली असून त्याचा आढावा घेण्यासाठी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तर खामगाव मतदारसंघातून उमेदवारी देण्याची मागणी पक्षाकडे केली असल्याचं संजय बगाडे यांनी निर्भीड स्वराज्य सोबत बोलताना सांगितले आहे.
आज खामगाव येथे मराठा सेवा मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे बूथ बांधणी व कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या ठिकाणी माजी मंत्री आदरणीय गुलाबरावजी गावंडे साहेब तथा आदरणीय भास्कररावजी काळे साहेब हे मान्यवर इथे उपस्थित झाले होते. त्या निमित्ताने सर्व खामगाव मतदारसंघामध्ये बूथ बांधणी झालेली असून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आदरणीय जयंतराव पाटील यांच्याकडे आमचा खामगाव मतदारसंघ हा राष्ट्रवादीला सोडण्यासाठी, महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीला सोडण्यासाठी आम्ही विनंती केली आहे. त्या विनंतीला मान देऊन तुमची बूथबांधणी कंप्लीट करा आणि आपण वाटाघाटीमध्ये प्रयत्न खामगाव महाविकास आघाडीमध्ये सोडून घेण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन आदरणीय जयंतराव पाटील यांनी आम्हाला दिले. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचे वातावरण आहे. त्या निमित्ताने आम्ही सर्व कार्यक्रम घेऊन गावागावामध्ये, शहरामध्ये बूथ बांधणी आमची कंप्लीट झालेली आहे. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीला सुटेल अशी सर्व कार्यकर्त्यांमध्ये आशा आहे, जल्लोष आहे. आता आम्ही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अधिकृत अर्ज केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल, महाविकास आघाडीमध्ये काय वाटेघाटीचे प्रश्न कसे निर्माण होतील, कसे वाटाघाटीचे प्रश्न सुटतील, त्या त्या हिशोबाने मग आम्ही निर्णय घेऊ आणि त्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करूया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.